दोन चिठ्ठ्या काढाव्या लागतील, कारण एक एक जे पालक आहेत आई मयत आहे, तर ते त्याचं सिलेक्शन करावं लागेल शासनाच्या नियमानुसार. आणि मुलांमध्ये दोन विधवा पालक आहे, त्या दोघांपैकी एकाची चिठ्ठी काढावं लागेल, कारण त्यांना प्राधान्य असतं. आणि मग दोन चिठ्ठ्या इतर जे आहेत शाळा त्यापैकी इतर 14 जे आहेत त्यापैकी दोन चिठ्ठ्या काढाव्या लागतील मुलांमध्ये.
सर बोलायचं होतं.
हा बोला बोला.
मग ते जर आपण सिन्नरचं आहे, सिन्नरचं कोणीच नाही ना, मुलं दोनच आहेत, मुली पण नाही, त्यांचे घेऊ शकता ना सर?
हा आता अगदी बरोबर. लोक म्हणतात सिन्नर नाही आहे, निफाड नाही आहे, येवला नाही, बरोबर आहे.
हो.
ज्या रिक्त जागा आहेत त्या आम्ही काय करतो, जेवढ्या रिक्त जागा आहेत त्या प्रकल्प कार्यालयाला आम्ही ते पाठवून देत असतो.
हो.
नामांकितचे जे ड्रॉ निघतात त्याच्यामधून त्या तालुक्यातले लोक आम्हाला देतात.
हां.
तर ती प्रक्रिया आम्हाला इथं कुणाची भरण्याचा अधिकार नाहीये, ती प्रक्रिया प्रकल्प कार्यालयामधून होते, तिथून ते नामांकितचे त्या ठिकाणी भरले जातात. मग ते तशा पद्धतीप्रमाणे करायचे. जे नियम आहे त्या नियमाप्रमाणे आम्ही कुणाचाही वशिला घेत नाही, कुणाचंही पत्र नाही, वशिला काही नाही, सगळं तुमच्या डोळ्यासमोर होतं. आपली शाळा ही 8 तालुक्यांची शाळा आहे, 8 तालुके आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये पेठ आहे, सिन्नर आहे, तुम्हाला सगळं माहितीच आहे. तर त्या पद्धतीनं 40 जागा आहे, 20 मुलं आणि 20 मुली. मग त्या तालुक्यांमध्ये आदिवासी संख्येप्रमाणे त्या विभागलेल्या आहेत. मोठे तालुके पेठ, त्र्यंबकेश्वर, नाशिक, इगतपुरी आणि दिंडोरी. मग त्या ठिकाणी 3-3 संख्या आहे आणि बाकीच्या ठिकाणी 2 आणि 1 संख्या अशी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि ज्या रिक्त जागा असतात सिन्नर, येवलाच्या, त्या आम्ही काय करतो, प्रकल्प कार्यालयाला आता आज झाली आमची संपूर्ण काम, उरलेल्या जागा आम्ही प्रकल्प कार्यालयाकडे कळवतो. ते ज्यावेळेस नामांकितचे लकी ड्रॉ होतो त्यावेळेस त्या तालुक्यातले लोक आम्हाला ते 2 मुलं त्या ठिकाणी देतात. असं याच्यामधून जे जातात, आता समजा 3 मुलं 3 मुली इथं निवडल्या त्र्यंबकच्या, पण ते एखादा नाही आला तर मग त्याचा पुन्हा आपल्याला काय करावं लागतं, त्या ठिकाणी त्या तालुक्याचा लकी ड्रॉ आम्ही घेत असतो. पण आता आतापर्यंत असं सहज झालेलं नाहीये का बुवा ज्यांनी ऍडमिशन घेतलं, ज्यांचा लकी ड्रॉ मध्ये नंबर लागला ते आलेले नाही. क्वचित एखाद्या वेळेस काय होतं त्या ठिकाणी होतं, तर मग त्यावेळेस त्या तालुक्याला पुन्हा बोलून जेवढे फॉर्म भरलेले तेवढे त्या पुन्हा आपल्याला ते नंबर काढला जातो. आता ज्यांचे नंबर या ठिकाणी लागतील त्यांनी फायली फक्त ठेवायच्या, ज्यांचे नाही लागतील त्यांनी आपापल्या फायली काय करायच्या त्या ठिकाणी परत घेऊन जायच्या. अजून काही शंका असेल तर विचारा.
बरं सर, आपल्याला असा प्रश्न विचारायचा, आता जे मुलं इथं ॲडमिशन कमी आहे, जर आपल्याकडून जर वरती शासनाने जर प्रस्ताव पाठवला किंवा इथं डिमांड जास्त वाढू लागली तर असं नाही होणार का?
इथेच. हा हा
म्हणजे मुलाची मागणी, जे पालकांची मागणी इथे जास्त प्रमाणात वाढू राहिली तर मग शासनाला कळवलं तर मग जागा जास्त होतील का
बरोबर आहे. हा मंजुरी कोणी दिलेली आहे?
शासनाला?
पण शासनाला कळायला पाहिजे का बा तुम्ही मंजुरी दिलेली, त्यांनी काय करायला पाहिजे, त्या ठिकाणी वाढवून द्यायला पाहिजे. इथं 11वी 12वी उघडण्यासाठी आम्ही 5 वर्षापासून प्रयत्न करतोय. जागा वाढवून देण्यासाठी महाराष्ट्रातल्या कोणत्याच आश्रमशाळेमध्ये 20 मुलं 20 मुलींपेक्षा जास्त शाळा आश्रमशाळेचा ढाचाच येतो.
जिथं आश्रमशाळा आहे तिथं हॉस्टेलची मुलं 20 मुलं आणि 20 मुली अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आहे. तर ते आकृतीबंध तसं आहे, त्याच्यामुळे वाढून देईल.
आकृतीबंधच तसा आहे, आकृतीबंध.
तुम्ही डायरेक्ट शासनाकडे तुम्ही हे करा, डायरेक्ट मागणी करा का बाबा मुंडेगावच्या आश्रमशाळेवर 2-2 अजून.
कसं आहे, जर डिमांड वाढला असता तर मुलांचा पण फायदा झाला असता इथं, कारण इतके पालक इच्छुक आहेत इथे बघा.
हो, अगदी बरोबर आहे. शासनाकडे तुम्हीच पाठपुरावा करायचा का बाबा मुंडेगाव आश्रमशाळेला अजून 20 मुलं घेतात, अजून 20, 20 अधिक 20 40.
कारण आता आम्ही नोंद झालो, पण याचे मागचे येणारे पोरं त्यांचा तर फायदा झाला पाहिजे, हा विषय
हो, अगदी बरोबर आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही
याच्या संदर्भात मागच्या वर्षी पालक ऑफिसला पण जाऊन आलेले, पालकांनी विनंती केलेली ऑफिसला येऊन, पण त्याच्यावर अजून काही झालेलं नाही.
बरोबर ना.
जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे आपण काय करत असतो त्या ठिकाणी घेत असतो. आपण कुणाचाही वशिला लावत नाही. आता तुम्हाला माहिती आहे जसं आहे त्या ठिकाणी ते नंबर, त्या ठिकाणी ते नंबर आपण उचलले जातील. काही अडचण असेल, काही शंका असेल, काही तक्रार असेल तर तुम्ही आत्ताच त्या ठिकाणी सांगा. काही अडचण असेल तर ते लगेच आपण त्या ठिकाणी सगळ्यांचे सह्या झालेले याच्यावर. ठीक. पालकांपैकी एक जण या, आधी मुलाचा लकी ड्रॉ करून घेऊ आपण. पालकांपैकी एक कुणी पण या, एक जण कुणी एक जण या पालकांपैकी या, कुणी या, काही नाही, तुमच्या पद्धतीने जे येईल ते या.
या कोणीतरी या.
याच्यामध्ये काही आहे का पाहून घ्या मुलांचे. नाही आहे. 93 नंबर संस्कार पंडित चौधरी. नंबर व्यवस्थित आहे का नाही ते खात्री करायची. संस्कार आहे का कोणी? संस्कार नाही.
आले का पालक? नाही आले.
ठीक आहे, बंद करायचं, टाकून द्यायचं.
अर्ज क्रमांक 28 हर्षल अशोक आहे.
हा, चेक करायचं नाव बरोबर आहे का, नंबर बरोबर आहे का? नंबर बरोबर आहे तुमचा 28.
अर्ज क्रमांक 94 आशिष हरिदास चौधरी. आलेले का पालक? नाही आले. अर्ज क्रमांक 35 पुष्कर रमेश पखाने. आलेले पुष्कर 35 नंबर. अर्ज क्रमांक 6 प्रणव काळू कोटिंबे. आलेले. अर्ज क्रमांक 17 योगेश जयराम पखाने.
योगेशचं कोण आलेले आलेले का?
योगेंद्र जयराम पखाने. अर्ज क्रमांक 78 यतीन पिंटू वारघडे. आलेले. अर्ज क्रमांक 106 कार्तिक राजाराम जाधव. आलेले. अर्ज क्रमांक 18 कार्तिक सुदाम मोकाशी. नाही आले.
अर्ज क्रमांक 66 कार्तिक संजय घोटे. आलेले का पालक? अर्ज क्रमांक 114 कौस्तुभ मोहन जाधव. आलेले.
114 114 कौस्तुभ मोहन जाधव.
114. अर्ज क्रमांक 154 देवांश किशोर दळवी.
आले.
अर्ज क्रमांक 171 सार्थक देवराम डहाळे. आलेले. अर्ज क्रमांक 203 मोहित शांताराम पागी. नाही.
आणि 4.
नाही.
याच्यामध्ये फक्त 147 क्रमांक आलेले आहे कोणी? 147 नंबर कार्तिक विशाल निरगुडे नाही. आणि एक
4.
4 नंबरचा अर्ज दक्ष महाले नाही आलेलं कोणी? यांनी विधवामध्ये अर्ज भरलेला आहे, त्यांचे कागदपत्र तपासलेले आहे, म्हणजे त्यांचे वडील नाहीये दोघांचे, तर त्या दोघांपैकी आपल्याला एक चिठ्ठी काढावी लागणार आहे आणि उरलेले आता जेवढे आपण टाकले त्याच्यापैकी आपल्याला 2 चिठ्ठ्या काढाव्या लागणार. बरोबर आहे? टाकून दिलं सर्व, आधी काही नव्हतं याच्यामध्ये, बंद करा. तुम्ही बसून घ्या, दुसरा कोणीतरी एक जण या, एक जण या, 2 चिठ्ठ्या काढून घ्या, कोणी पण या पालकांपैकी, कुणी या, कुणी या, काय आपला,
चला चला.
हा कुणी या, तसं काय हलवून घ्यायची, हलवून व्यवस्थित हलवा, व्यवस्थित हलवा आणि न पाहता एक चिठ्ठी काढून घ्या, कॅमेऱ्यासमोर दाखवा. किती नंबर आहे?
93.
93 नंबर संस्कार पंडित चौधरी आलेला आहे कोण त्यांचा? संस्कार पंडित चौधरी.